हे कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्तेच पडलंय हो.
बाळासाहेबांची गर्जना,
स्वराज्याची घोषणा, बहुजनांनी झुपली आघाडी.
बहुजनांनी झुपली आघाडी. आली वंचित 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 आघाडी.
आली वंचित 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 बहुजन.
आधी समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. ज्योती जय क्रांती, जय मल्हार, जय लहूजी, अस्सलाम अलैकुम रहमतुल्लाही बरकातू आणि जय भीम. मी आपल्या सर्वांचा जास्त वेळ नाही घेणार. आपल्या सर्वांना इकडे बाळासाहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. आपण पुण्याची पब्लिक इकडे तिकडे भेटतच राहतो, पण थेट मुद्द्यावरती हात घालायचा असेल तर आज आपण पुण्याची परिस्थिती समजून घेतली तर आपल्याला समजेल की गेल्या सात वर्ष आपली ट्रॅफिकमध्ये अडकून गेलेली आहे. सात वर्षांपासून आपण या मेट्रोचा खेळ चालू आहे तो बघतोय, जो खेळ खंडोबा चालू आहे तो बघतोय, आणि ह्या मेट्रोसाठी आपण आपल्या आयुष्यातली सात वर्ष ही रस्त्यावरती ट्रॅफिकमध्ये अडकून घालवलेली आहे. पण आता ही जी मेट्रो सुरू झाली आहे ती मेट्रो पुण्यातल्या नागरिकांचं काम सोपं करायला, प्रवास सोपा करायला सुरुवात नाही केली, तर ही मेट्रो फक्त एक पुण्याची शान आणि अभिमान की आम्ही एक मेट्रो आणली याच्यासाठी उभी केली. आणि तुम्हाला एवढ्याचसाठी मेट्रो बांधायची होती तर आमचे सात वर्ष कशाला वाया घालवले? तात्यांनी फुलराणी उभी करून दाखवलेली ना आपल्याला. आणि आधी एक पुण्यामध्ये बस चालायची, आपल्याला माहिती असेल, पुणे दर्शन नावाची, ती बस बंद पडली आणि आता आपली मेट्रो चालू केली. ह्याच्यामधनं तुम्हाला रोज प्रवासी प्रवास करताना दिसणारच नाहीत. मंडे टू फ्रायडे खाली असते आपली मेट्रो, फक्त सॅटर्डे संडेला एकदा आपल्या शहरात मेट्रो झाली आपण त्याच्यातनं प्रवास केला पाहिजे या भावनिकतेतनं लोक सॅटर्डे संडे प्रवास करतात, त्याच्यातनं पाच दिवस ही मेट्रो बंद पडलेली दिसते. आणि ट्रान्सपोर्टसाठी नाही तर टुरिझमसाठी अशा प्रकारची ही मेट्रो चालू केली आहे आणि ही नागरिकांसाठी मेट्रो चालू नाही केली. त्या शिक्षणाचा बाजारीकरणाला विरोध करायचा आहे आणि शिक्षण सर्वांसाठी कायम स्वरूपी, मोफत आणि दर्जेदार याच प्रकारे राहिलं पाहिजे. आणि म्हणून दोन हजार एकोणीस पासून Vanchit Bahujan Aaghadi ही भूमिका घेऊन आली आहे की के जी टू पी जी हे शिक्षण मोफत, समान आणि दर्जेदार हे आपल्याला देणं हे राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची जबाबदारी.
त्याच बाजूनी पुण्यामध्ये खूप मोठ्या पद्धतीने इकडे विद्यार्थी बाहेर येतात, शिक्षणासाठी येतात, M P S C U P S सीच्या क्लासेससाठी येतात, स्पर्धा परीक्षांच्या क्लासेससाठी येतात. या विद्यार्थ्यांना मला नुसता एक प्रश्न विचारायचा आहे की आज कंट्रॅक्टीकरण होतंय, तुम्ही किती अभ्यास करा, तुम्ही कितीही पेपर लिहा, तुम्ही कितीही परीक्षा द्या, जर तुमची नोकरी आणि जर तुम्ही ज्या शासकीय पदासाठी तयारी करत होता तेच भाड्यावरती कॉन्ट्रॅक्टवरती दिलं जात असणार आहे, तर तुम्ही इतका खटाटोप करायचा काय अर्थ? आणि दुसऱ्या बाजूला हे जे विद्यार्थी आहेत त्यांना शिकवणाऱ्या मास्टरांना मला एक गोष्ट सांगायची आहे की हे विद्यार्थी तर उद्या बेरोजगार होतीलच, कारण ह्यांच्या ह्यांचे जे नोकऱ्या होत्या त्या भर कॉन्ट्रॅक्ट भरतीवरती दिल्या जाणार आहेत. पण तुम्ही पंचवीस वर्षांपासून जे क्लासेस चालू होत होतात ते क्लासेस पण बंद पडणार. पुण्याच्या विकासासाठी मेट्रो परत एकदा नागरिकांसाठी उपलब्ध होईल आणि ती नागरिकांसाठी चालेल. ट्रॅफिकची समस्या, खाजगीकरणाची समस्या आणि पुण्यातल्या विकासासाठी आपल्याला एकदा बदल घडवून बघायचा आहे आणि तो बदल आपल्याला यावेळेस वसंत तात्या मोरे आणि वंचित बहुजन आघाडीच्या स्वरूपाने मिळाला आहे. आणि मी आपल्या सर्वांना विनंती करतो की जास्तीत जास्त मतांनी आपण वसंतदादांना निवडून द्यावं. काही लोक जी ईडी, सीबीआय आणि मोदीच्या दहशतवादाला घाबरतात त्या लोकांना घाबरून त्यांना डरपोक बनवून परत एकदा भाजप सत्ता हातात करेल. पण तुम्हाला जर हे भाजपचं षडयंत्र रोखायचं असेल तर तुम्हाला अशा लोकांना निवडून द्यायला लागणार आहे, अशा पक्षाला निवडून द्यायला लागणार आहे जो ईडी, सीबीआय अजून कोणतेही चौकशीला न घाबरता नरेंद्र मोदी असो, आर एस एस असो, मोहन भागवत असो, भाजप असो, त्यांना ठामपणे छातीवर घेतात आणि उरून पुरतात. अशा पक्षाला, अशा उमेदवाराला, अशा नेत्यांना आपल्याला निवडून द्यायचंय आणि ह्याच्या अर्थ ह्याच्यामधनंच आपण खऱ्या अर्थानं भाजपाचा पराभव करू शकणार. की ज्या लोकांनी ती भोंग्याची भूमिका घेतली आहे त्या लोकांचं गेल्या एक दीड दोन महिना एक व्हिडिओ व्हायरल होतोय की दोन देतो का रे, तीन देतो का रे. मी काय Prakash Ambedkar आहे का? त्यांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की अरे Prakash Ambedkar बनणं ते स्वप्न सोडून द्या, बाळासाहेब आंबेडकर बनणं तुम्हाला तुमच्या बाप जन्मात जमणार नाहीये. तुम्हाला दोन काय तीन काय, तुम्हाला शून्य दिला आणि तुमचा बिनफुकटचा पाठिंबा घेऊन टाकला भाजपने. तुमच्या इंजिनची दिशा इतक्या वेळा बदलली आहे की चालत्या गाडीतनं लोक बाहेर पडायला लागली आहेत आता.
आणि तुम्ही दोन देता काय तीन देता कायचा विषय केला. अरे दोन देता काय तीन देता काय सोडा, तुमच्यात नाही घेतला आणि त्याला पुण्याचा पुढचा खासदार बनवला. आणि म्हणून आपल्या सर्वांना समजलेले की परिस्थिती काय, आपल्या सर्वांना समजलेले की घाबरणारी लोक कोण आहेत आणि आपल्या सर्वांना समजले की स्वतःला विकणारी लोक कोण आहेत. आणि ह्या परिस्थितीमध्ये जर आपल्याला ठामपणे परत एकदा पुण्याचा विकास करायचा असेल, जर आपल्याला परत एकदा लोकशाही ठामपणे उभी करायची असेल, जर आपल्याला भारताचं संविधान वाचवण्याचं असेल, तर आपल्या सर्वांसमोर एकच पर्याय, तो म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि Vanchit Bahujan Aaghadi. आणि म्हणून सर्वांना एवढीच विनंती करतो की गे-, येत्या तेरा तारखेला आपण सर्वांनी ताकदीने मतदान करायला बाहेर पडायचंय आणि मतदान करायचंय. तुम्हाला आपली निशाणी माहिती आहे काय आहे? काय आहे? Road roller. ती एक नंबर कडक निशाणी मिळालेली आपल्याला. कारण इकडच्या भ्रष्टाचारांचा, जातीवाद्यांचा आणि मक्तेदारांच्या अंगावरती हा रोड रोलर आपण चढवणार आहोत वंचितांचा. आणि बाकीच्यांच्या निशाणीसारखी आपली नाहीये निशाणी, विकास कामाची निशाणी आहे आपली, बाकीच्यांसारखी नाहीये की भाजपवाले येतात निवडणुकीमध्ये कमळचा फुल दाखवतात आणि निवडणुकीनंतर आपलाच एप्रिल फुल बनवून निघून जातात. आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसवाले येतात, इलेक्शनमध्ये पंजा दाखवतात आणि इलेक्शन संपल्यानंतर दूर, दुरूनच असं टाटा बाय बाय खतम गया. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की येत्या तेरा तारखेला जास्तीत जास्त मतांनी आपण वसंततात्या मोरे यांना निवडून द्यावं. रोड रोलरच्या बटनावरती आपला शिक्का मारावा, एवढंच बोलतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय भीम, जय संविधान.